रामराम शेतकरी मित्रांनो, पाहूयात काल भारतामधून बांगलादेशमध्ये किती गाड्या कांदा एक्सपोर्ट झाला, तसेच त्या एक्सपोर्ट कांद्याला काल बॉर्डरवरती काय बाजारभाव निघाले, बाजारभावामध्ये काल काय बदल झाले याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो, काल गोजडांगा बॉर्डर येथून 33 कांदा गाड्यांची एक्सपोर्ट ही झालेली आहे. तर मेहंदीपूर बॉर्डर येथून 31 कांदा गाड्यांची एक्सपोर्ट ही काल झालेली आहे. हिली बॉर्डर येथून 10 कांदा गाड्यांची एक्सपोर्ट ही काल झालेली आहे. अशा टोटल तिन्ही ठिकाणाहून मिळून 74 कांदा गाड्यांची एक्सपोर्ट ही काल भारतामधून बांगलादेशमध्ये कांद्याची झालेली आहे. मित्रांनो, बाजारभाव काल जर पाहिले तर मध्य प्रदेश येथील कांदे 61 रुपये किलोपासून 64 रुपये किलोपर्यंत मध्य प्रदेश येथील कांद्याला काल बॉर्डरवरती बाजारभाव निघाले. तर नाशिक जिल्ह्यातील कांदे 66 रुपयापासून 70-71 रुपये किलोपर्यंत काल बॉर्डरवरती नाशिक जिल्ह्यातील कांदे विकले आहेत. तर नगर जिल्ह्यातील कांद्याला 66 रुपयापासून 68 रुपये किलोपर्यंत बाजारभाव काल जास्तीत जास्त बॉर्डरवरती निघालेले आहेत. तर गुजरातचा कांदा 65 रुपये किलोपर्यंत काल बॉर्डरवरती विकलेला आहे. मित्रांनो, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये बॉर्डरवरती काल कांद्याच्या भावामध्ये थोडीशी का होईना पुन्हा एकदा भावामध्ये घसरण ही पाहावयास मिळाली होती. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.